नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, anganwadi sevika व मदतनीस बाबत महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि anganwadi sevika व मदतनीस यांसाठी एक खुशखबर आहे की त्यांच्या मानधनामध्ये भरघोस वाढ होणार आहे. तर नेमकी किती वाढ होणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला नेमकी किती वाढ होणार आहे तर याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती वाढ. तर बघा, नेमकीच बातमी आलेली आहे की अंगणवाडी सेविकाच्या मानधनाबाबत नवीन अपडेट आलेला आहे. महिला विकास विभागाकडून सरकारला प्रस्ताव दाखल झालेला आहे आणि 3000 ते 5000 रुपयाची मानधन वाढ करण्याचा प्रस्ताव वित्त विभागाकडे सादर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, नुकतीच ही बातमी आलेली आहे आणि या बातमीनुसार महिला बाल विकास विभागाकडून सरकारला प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये अपेक्षित वाढ आहे 3000 ते 5000 रुपये मानधनाची आणि हा प्रस्ताव वित्त विभागाकडे सादर करण्यात आलेला आहे. मुंबईत 12 ऑगस्ट पासून अंगणवाडी सेविकांचे आंदोलन सुरू आहे, तर या धर्तीवर हा निर्णय घेण्यात आलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर पुढे बघूया आपण की साधारणतः राज्यात 1,20,000 anganwadi sevika आहेत, तर 60,000 मदतनीस आहेत. अंगणवाडी सेविकांना 12,000 रुपये मानधन दिले जाते, तर मदतनीसांना 8,000 रुपये मानधन दिले जाते. मानधनात वाढ व्हावी अशी त्यांची मागणी आहे. या प्रस्तावानंतर मानधन वाढणार का याकडे सर्व सेविकांचे लक्ष लागलेले आहे. या प्रस्तावानंतर मानधनात वाढ झाल्यास पुढील प्रमाणे फायदे होऊ शकतात. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर 1,20,000 anganwadi sevika आहेत, तर 60,000 मदतनीस आहेत. अंगणवाडी सेविकांना 12,000 रुपये दर महिन्याला मानधन दिले जाते, तर मदतनीसांना 8,000 रुपये मानधन दिले जाते. मानधनात वाढ व्हावी अशी अनेक दिवसापासूनची त्यांची मागणी आहे आणि या प्रस्तावानंतर नेमकं मानधन वाढणार आहे का आणि वाढल्यास नेमकं ते किती वाढणार आहे, तर या संदर्भातील पुढील गोष्टी आपण बघूया. तर बघा मित्रांनो, ही सगळी माहिती एक्सपेक्टेड आहे, याच्यामध्ये बदल होऊ शकतात. जसं बघा, या ठिकाणी जे पद आहे, अगोदरचा पगार काय होता आणि वाढ झाल्यास किती पगार मिळणार आहे. तर अंगणवाडी सेविकांना अगोदरचा पगार आहे 12,000 रुपये आणि जर त्याच्यामध्ये वाढ झाली, साधारणतः अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये 5,000 रुपये वाढ होण्याची शक्यता आहे, तर तो पगार होऊ शकतो त्यांचा 17,000 रुपये. त्यानंतर anganwadi madatnis ही जी पोस्ट आहे तर त्याच्यासाठी 8,000 रुपये सध्या तरी पगार दिला जातो आहे आणि जर त्याच्यामध्ये वाढ झाल्यास 11,000 तो त्यांचा पगार जाऊ शकतो, म्हणजे 3,000ची वाढ या ठिकाणी अपेक्षित आहे. अशा प्रकारे अंगणवाडी सेविकांच्या पगारामध्ये 5,000 रुपये वाढ होण्याची शक्यता आहे आणि मदतनीसांच्या पगारामध्ये 3,000 रुपयाची वाढ होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारची बातमी महिला व बाल विकास विभागाकडून आलेली आहे. तर मित्रांनो, बघूया आपण की नेमकं हा जो प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे वित्त विभागाकडे, वित्त विभाग या प्रस्तावास मान्यता देतोय किंवा नाही का, त्यामध्ये किती काटछाट होणार आहे ते हेही बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तुर्तास anganwadi sevika आणि मदतनीसांचं जे काही आंदोलन आहे तर त्याला यश आल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. महिला व बालविकास विभागाने अशा प्रकारचा प्रस्ताव गव्हर्नमेंटकडे पाठवलेला आहे आणि आपल्याला बघायचे आहे की गव्हर्नमेंट आता सेविका आणि मदतनीसांच्या पगारामध्ये वाढ करणार आहे किंवा नाही. तर मित्रांनो, या बातमीकडे आपले संपूर्ण लक्ष असणारच आहे. जे काही नवीन अपडेट्स आपल्याला मिळतील तर ते आपण लगेच आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या स्वरूपात अपलोड करणार आहोत. त्यामुळे जर अजूनपर्यंत आपण या चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.